हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाच्या पोळ्या कशा बनवायच्यात. तर ह्या पोळ्या बनवणं जेवढं सोप्या आहे तेवढंच चवीला अप्रतिम आहे. नक्की एकदा बनवून बघा. तुम्ही जर या पोळ्या एकदा बनवून ठेवला तर तुम्ही महिनाभर खाऊ शकता, एवढ्या छान बनवून तयार होतात. आणि रेसिपी पण खूप सोपी आहे. घरगुती इंग्रेडियंट्सपासून मस्त कुरकुरीत, सॉफ्ट आणि चवीला अप्रतिम अशी पोळी बनवून तयार होते. तर चला पटकन बनवून घेऊया आपली ही पूर्ण रेसिपी. त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 1 वाटी तीळ, अर्धा वाटी शेंगदाणे भाजलेले आणि अर्धी वाटी इतके किसून घेतलेलं खोबरं घेतले, सुकं खोबरं, आणि ते 5 ते 6 हिरवी इलायची घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे खोबरं भाजून घ्यायचं आहे. ऑलरेडी मी इथे शेंगदाणे भाजून घेतले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, पण मी शेंगदाणे भाजलेले घेतले आहेत, त्यासाठी भाजायची गरज नाही आहे. आणि बघा इथे मी पॅन गरम करण्याकरिता ठेवलं आहे. पॅनमध्ये आपल्याला खोबरं ॲड करायचं आहे. खोबरं छान असा खरपूस भाजायचा आहे. जोपर्यंत छान लालसर होत नाही ना खोबरं तोपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे पोळीला छान असा खमंग येईल, त्यासाठी मस्त असं खमंग आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा आणि कमी गॅसवर आपल्याला हा खोबरं छान भाजायचा आहे. खोबरं भाजलाय, गॅस बंद करून घेतलाय. लगेच आपल्याला प्लेटमध्ये हा खोबरं सेपरेट करून घ्यायचा आहे. बघा इथे मी पूर्ण भाजून घेतलेलं खोबरं काढून घेतलेलं आहे. जास्त वेळ पॅनमध्ये राहिला का अजून जळण्याचे चान्सेस असतात, पण छान असा लालसर कलर येईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तीळ पण भाजून घ्यायचे आहे. तर गॅस ऑन करून घेऊया आपण आधी. आता याच्यामध्ये आपल्याला तीळ ॲड करायची आहे. तर इथे मी भरपूर क्वांटिटीमध्ये बनवते बघा. 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ घेतला आहे आणि त्यासोबतच शेंगदाणे, खोबरं एवढं सारं काही आहे आणि हे भरपूर साऱ्या क्वांटिटीमध्ये बनवून तयार होते. याच्यामध्ये ना 5-6 लोकं आरामशीर पोटभर खाऊ शकतात, एवढे जास्त पोळ्या बनवून तयार होतात. तर इथे तीळ पण छान खरपूस भाजलेली आहे. तीळ जोपर्यंत छान तडतडत नाही तोपर्यंत इथे मी भाजून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि तीळ भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजून रेडी आहे. तीळ पण आपल्याला एका प्लेटमध्ये सेपरेट काढून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे थंड करायचं आहे तिळेला. तीळ बघा इथे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेतले आहे. तीळ भाजून रेडी आहे. खोबरं पण भाजलेलं आहे, शेंगदाणा पण भाजून आहे. लगेच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळे साहित्य इथे मी रेडी करून घेतलं आहे. लगेच इथे मिक्सरचा पॉट घेऊया. तर बघा इथे मी मिक्सरचा पॉट घेतलेला आहे आणि आता सगळ्यात आधी ना आपल्याला शेंगदाणे आणि खोबरं बारीक करून घ्यायचं आहे, कारण यांना बारीक करण्यासाठी ना थोडंसं जास्त वेळ लागतो, म्हणून आपल्याला हे सेपरेट बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी अर्धा वाटी इतके शेंगदाणे ॲड केलेले आहे भाजलेले आणि अर्धा वाटी इतकं भाजून घेतलेलं खोबरं ॲड केलेलं आहे. आता ना आपल्याला याच्यामध्येच ना हिरवी इलायची पण ॲड करायची आहे, म्हणजे तिलासुद्धा बारीक व्हायला थोडंसं जास्त वेळ लागतो, म्हणून आपल्याला या स्टेजवर आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे.
जर तुम्ही इलायची ॲड करत असाल ना तर या स्टेजवर ॲड करा. जर तुम्ही इलायची पावडर ॲड करत असाल ना तुम्ही शेवटी ॲड केलं तरी चालेल, पण इथे मी अख्खी इलायची घेतलेली आहे म्हणून इथे मी या स्टेजवर ॲड केलेली आहे मिक्सरच्या पॉटमध्ये आणि बारीक करून घेतला आहे. तर बघा हे मी मिक्सरला लावून वाटून घेतलेला आहे आणि एकदम बारीक वाटायचं आहे. जेवढं आपल्याला बारीक वाटता येतो तेवढं बारीक आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी शेंगदाणे आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये तीळसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी पूर्ण तीळ ॲड करून घेतलेली आहे. कमी असल्यामुळे एकाच वेळेला पूर्ण तीळ ॲड करून आता बारीक करून घेते. तर बघा मिक्सरला लावून मी फिरवून घेतला आहे. एकदम बारीक वाटून घेतले. खूप जास्त पण बारीक वाटायचं नाही, नाहीतर त्याचं तेलसुद्धा रिलीज होतो. तर बघा अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर इथे मी पूर्ण तीळ, शेंगदाणे आणि खोबरं जो होतं ना भाजून घेतलेला तो पूर्ण वाटून घेतलेला आहे आणि आता हा मिक्स तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. थोडंसं ना आपण आधी याला मिक्स करून घेऊया. बघा अशा प्रकारे थोडंसं आपल्याला हाताने याला मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळे इंग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स होतील. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. तर इथे मी वाटीने एक वाटी इतकं मोजून गूळ घेतलेला आहे. याच्यापेक्षा जास्त ॲड करू नका, नाही तर जास्तच गोड होतील पोळ्या. अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, यानुसार तुम्ही करून बघा, तुमच्यासुद्धा पोळ्या एकदम परफेक्ट होतील, छान टम्म फुगतील आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट लागतील, एवढ्या छान बनून तयार होतात. तर गूळ घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि आता थोडं थोडं सारण आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ पण बारीक होईल आणि व्यवस्थित बाइंडिंग येईल. त्यासाठी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. फक्त पल्स मोडवर फिरवायचं आहे 2 ते 3 वेळेस. तर बघा इथे मी फिरवून घेतलेला आहे आणि पूर्णपणे गूळ इथे बारीक झालेला आहे, छान बाइंडिंग पण आलेली आहे. सगळ्यात आधी तर बघा इथे मी पूर्ण काढून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला ना व्यवस्थित मिक्स करून घेते आणि बाइंडिंग दाखवते किती आपल्याला बारीक करायचं आहे. तर बघा एकदम बारीक करायचं आहे, पण खूप जास्त तेल रिलीज होईपर्यंत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकदा मुठ्ठी बांधून बघायची, छान बेडा जमत असेल ना तर समजायचं आपला व्यवस्थित बारीक झालेला आहे. तर परत आपल्याला जो राहिलेला आहे ना तो सुद्धा आपल्याला सारण वाटून घ्यायचा आहे. तर परत मिक्सरच्या पॉटमध्ये उरलेलं पूर्ण सारण मी हा ॲड केलेला आहे आणि एकदा मिक्सरला लावून पल्स मोडवर 2-3 वेळेस फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पूर्ण सारण ॲड करून घेतलेलं आहे मिक्सरच्या पॉटमध्ये आणि आता फिरवून घेते मिक्सरला लावून 2-3 वेळेस. तर बघा मिक्सरला लावून वाटून घेतलेले, एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे छानपैकी. आता हे सगळं सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हाताने मिक्स पण करून घ्यायचं आहे त्याला. तर बघा अशा प्रकारे साफ करून घ्यायचं आहे, पूर्ण आपल्याला मिक्सरच्या डब्यातलं काढून घ्यायचं आहे. हाताने छान मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ना गुठळ्यासुद्धा असतात ते आपल्याला मोडून घ्यायचं आहे आणि सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे बघा मुठ्ठी बांधून बघायची, व्यवस्थित बांधली जात असेल ना समजायचं की आपला सारण एकदम परफेक्ट आहे पोळी बनवण्याकरिता. आणि तुम्ही या सारणापासून ना लाडूसुद्धा बनवू शकता.
ज्यांना कुणाला अख्ख्या तिळाचे लाडू चावले जात नाही ना, त्यांच्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे लाडू बनवून तयार करू शकता. खायला पण चविष्ट आणि बनवायला सुद्धा सोपे असतात आणि चटके पण लागत नाही हाताला. तर बघा इथे आपला सारण बनवून तयार झालेला आहे. व्यवस्थित हाताने मिक्स पण करून घेतलेला आहे आणि बघू शकता किती बारीक करून घेतला आहे मी. अशाच प्रकारचा बारीक करायचं म्हणजे पोळी आपली फाटणार नाही ज्यावेळेला आपण लाटून घेऊ त्यावेळेला. सारण रेडी झालेलं आहे. लगेच इथे मी पीठ लावून घेते. त्यासाठी ना आपल्याला कणकेसाठी बघा इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. छान मोठा बाऊल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 कप इतकं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी अंदाजे घेतलेलं आहे, मोजून काही घेतलेलं नाही आहे. जेवढी क्वांटिटीमध्ये आपल्याला पीठ लागणार आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. तर 2 कप इतकं अंदाजे पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे इतकं बेसन ॲड करायचं आहे. पाव चमचा मीठ ॲड केलेलं आहे चवीपुरतं. आणि आधी आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं हाताने. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि कणिक मळून घ्यायची आपल्याला ही. तर बघा सगळ्यात आधी तर सगळ्यात छान ही कणिक मी मिक्स करून घेतली. म्हणजे याच्यामध्ये बेसन, मीठ वगैरे टाकलेलं आहे ना, तो छान मिक्स होईल, सगळ्या पिठात एकत्र होईल. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे आणि एकदम सॉफ्ट असा जसं आपण पोळीला पीठ चुरतो की नाही तसं पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. एकदम हार्ड जर कणिक लावून घ्याल ना तर पोळी लाटायला पण त्रास होते आणि फुटते पण. त्यासाठी एकदम हार्ड लावायचं नाही. जसं आपण पोळीसाठी कणिक मळून घेतो तशीच कणिक आपल्याला या पोळीसाठी पण मळून घ्यायची आहे. तर बघा इथे मी थोडं थोडं पाणी ॲड करत गेली आहे आणि त्यानंतर अशा प्रकारची एकदम सॉफ्ट कणिक इथे मळून घेतलेली आहे. अशाच प्रकारची कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे, कारण परत त्याला आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे ज्यावेळेला आपण करायला घेऊ त्यावेळेला. तर कणिक पण मळून तयार आहे, सारण तयार आहे. लगेच आपण इथे करायला सुद्धा घेऊया. तर बघा इथे आपले 10 मिनिट झाले होते आणि कणिक पण छान भिजलेली आहे. आता आपल्याला ज्यावेळेला आपण पोळी करायला घेतो की नाही त्यावेळेला कणकेला थोडंसं अजून आपल्याला हाताने सॉफ्ट करून घ्यायचं आहे, मळून घ्यायची एकदाची. आणि आता आपल्याला लगेच पोळी करायला घ्यायचं आहे. सारण तयार आहे, पीठ पण मी छान मळून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला एक पिठाचा छोटूसा लिंबाच्या आकाराचा गोळा तोडून घ्यायचा. बघा अशा प्रकारे, खूप मोठं पण घ्यायचं नाही, छोटंसं मीडियम साईजचा पेढा घ्यायचा आहे. आधी आपल्याला त्याला छान राऊंड शेप द्यायचं, त्यानंतर कोरड्या पिठामध्ये थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने बघा अशा प्रकारे एक छोटीशी वाटीसारखं किंवा छोटीशी पोळी आपल्याला अशी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ना जो आपण सारण बनवून घेतलेला आहे तीळ गुळ शेंगदाण्याचा ना, तो बघा अशा प्रकारे इथे ना आपल्याला छोटे-छोटे त्याचे सुद्धा गोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही एकाच वेळेला सगळे गोळे इथे बनवून तयार करू शकता किंवा एक-एक गोळे बनवूनही घेऊ शकता. पण एकाच वेळेला बनवून घेतल्याने काय होते ना, पोळी बनवत असताना ना आपला जो बाहेरची पारी आहे की नाही, जे आपण गव्हाचं पीठ, त्याला ना अजिबात आपला हात लागत नाही आणि पोळी जळत नाही. खूप छान पोळ्या बनवून होतात. म्हणून शक्यतो सगळे पेढे एकाच वेळेला बनवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही पोळी करायला घ्या, म्हणजे तुमच्या पोळ्या फाटणार नाही, व्यवस्थित बनवून तयार होतील आणि जळणार सुद्धा नाही.
तर बघा इथे मी सुद्धा एकाच वेळेला भरपूर सारे पेढे बनवून घेतलेला आहे आणि आता बघा मी हातसुद्धा धुवून घेतले. आता बघा त्याच्यातला एक पेढा घेणार आहे. आधी आपल्याला पेढ्यानं थोडंसं फोडून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे थोडंसं जोर लावायचं पेढ्याला. अशा प्रकारे त्या पोळीचा जो आपण वाटी बनवून घेतलेली आहे पोळीची त्याच्यामध्ये ठेवल्यानंतर फोडून घ्यायची. त्यानंतर बघा अशा प्रकारे त्याचं तोंड बंद करायचं वरच्या साईडने. एक्स्ट्रा खूप पीठ असेल तर काढा, पण एकदम कमी पीठ असेल तर काढू नका. अशा प्रकारे तिथेच छान व्यवस्थित प्रेस करून दाबून घ्या. त्यानंतर त्याला परत एकदा राऊंड शेपमध्ये फिरवून घ्या. बघा अशा प्रकारचा पेढा तयार करा. थोडंसं वरून प्रेस करून त्या पेढ्याला पूर्णपणे फोडून घ्या. परत एकदा सुक्या पीठमध्ये ना जो आपण सुक्कं पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये लावून घ्या. दोन्ही बाजूने व्यवस्थित सुक्कं पीठ लावा. त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जोर देऊन पोळी लाटायची नाही, अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. जशी आपण पुरणपोळी लाटतो की नाही तशीच पोळी इथे आपल्याला लाटून घ्यायची आहे. म्हणजे तसं एकदम हलक्या हाताने लाटल्याने एक तर पोळी क्रॅक जात नाही, फुटत नाही, एकदम व्यवस्थित पोळी इथे आपली लाटून तयार होते. व्हिडिओ इथे ना थोडासा मोठा होत असेल तरी चालते, पण मी तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण तुम्ही पोळी करत असताना तुमची पोळी बिघडावी नाही आणि परफेक्ट पोळी बनवून तयार होईल. त्यासाठी बघा इथे मी व्यवस्थित तुम्हाला पूर्णपणे पोळी कशी लाटावी ते सुद्धा दाखवलेलं आहे. सावकाश हाताने आपल्याला इकडे तिकडे पलटवत जायचंय, थोडीशी उचलून आपल्याला दोन्ही बाजूनी पोळीला पलटवत राहायचं आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. जेवढी पोळी मोठी करायची आहे तेवढी पोळी इथे तुम्ही लाटून घेऊ शकता. तर छान इथे मी पोळीच्या आकाराचीच पोळी इथे लाटून घेतली. खूप जास्त पोळी मोठी पण लाटलेली नाहीये. आणि बघा इथे आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. कुठेही क्रॅक गेलेला नाहीये. बघा किती सुंदर पोळी लाटून तयार झालेली आहे. तर आपली पोळी इथे लाटून तयार आहे. लगेच इथे मी गॅसवर तवासुद्धा तापण्याकरिता ठेवलेला आहे. शक्यतो गोड पदार्थ बनवत असताना लोखंडाचाच तवा घ्यायचा. लोखंडाच्या तव्यावर पोळी केल्याने खूप छान बनतात, एकही पोळी तुटत नाही आणि मेन म्हटलं तर फुलतात खूप छान. तर पोळी टाकल्यानंतर एका बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची. त्यानंतर बघा इथे मी पलटून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला व्यवस्थित तूप लावायचं आहे. इथे तुम्ही तूप किंवा तेल काहीही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. जर तुम्हाला ही पोळी खूप जास्त दिवस ठेवायची असेल तर तुम्ही इथे तेल लावा आणि जर तुम्हाला लगेच पोळी खायची असेल ना तर तुम्ही इथे तूप लावा. मला हे आजच खायची होती म्हणून मी इथे तुपाचा वापर केलेला आहे आणि तुपाने ही पोळी ना एकदम भारी लागते, भन्नाट लागते. दोन्ही साईडने आलटून पलटून छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या पोळीला भाजून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मस्त वरून थोडं थोडं तूप टाकत जायचं आणि आलटून पलटून दोन्ही साईडने पोळीला भाजून घ्यायचं आहे. तर बघा आपली पोळी इथे छानपैकी भाजलेली आहे, मस्त कलर आलेला आहे. असाच कलर येईपर्यंत पोळीला व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला एखाद्या जाळीच्या स्टँडवर काढायचं आहे. म्हणजे खालून वाफ लागली ना तर नरम पडतात, म्हणून बघा अशा प्रकारे एखाद्या स्टँडवर काढून घ्यायचं आहे. पहिली पोळी बनवून तयार झाली. अजून एक पोळी तुम्हाला बनवून दाखवते. तर एक छोटंसं पिठाचा गोळा घ्यायचा, त्यानंतर थोडीशी हाताने आपल्याला पोळी मोठी करून घ्यायची आहे किंवा वाट्यासारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे छोटीशी वाटी, खोल वाटी करून घ्यायची. त्यानंतर एक पेढा घ्यायचा आपल्याला सारणाचा.
ते त्याच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर थोडंसं त्याला फोडून घ्यायचं. त्यानंतर बघा अशा प्रकारे ना आपल्याला त्याचं तोंड बंद करायचं आहे. खूप एक्स्ट्रा पीठ असेल तर काढून घ्या, जास्त पीठ नसेल तर राहू द्या तिथेच, नाहीतर पोळी आपण काढून घेणार पीठ आणि ते पोळी फुटेल. त्यासाठी शक्यतो जास्त पीठ नसेल तर काढायचं नाही. दोन्ही साईडने व्यवस्थित पीठ लावायचं, सुक्कं पीठ लावायचं आणि त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. बघा अशा प्रकारे व्यवस्थित पोळी लाटायची, जेवढी पातळ लाटायची आहे तुम्ही तेवढी पातळ पोळी इथे लाटू शकता. फक्त सारण तुम्ही बारीक वाटत असताना बारीक वाटून घ्या. तर बघा इथे मी हलक्या हाताने ते छानपैकी पोळी लाटून घेतलेली आहे. अजिबात पोळी इथे फुटलेली वगैरे नाहीये. मस्तपैकी इव्हनमध्ये सगळीकडे सारख्या प्रमाणामध्ये छान तिळगुळाचं सारण भरला गेलाय, म्हणजे छानपैकी लाटली गेलेली आहे पोळी. लगेच आपण तव्यावर टाकून घेऊया. तवा ज्या वेळेला आपण पोळी टाकतो की नाही त्यावेळेला ना एकदम कमी गॅसवर असला पाहिजे, म्हणजे पोळी छान टम्म अशी फुलते. जर एकदम गरम असला की पोळीसुद्धा व्यवस्थित फुलत नाही. तर बघा मी पोळी टाकल्यावर गॅस कमी ठेवला आहे आणि आता पोळी पलटून घ्यायचे, वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला आता गॅस फुल करून घ्यायचा आहे. फुल गॅसवर ना छान आपली पोळी टम्म फुलते, अजिबात असं होणार नाही की आपली पोळी फुगली नाही, व्यवस्थित झाली नाही, असं अजिबात होणार नाही. तुम्ही फक्त टाकत असताना गॅस कमी करा, टाकल्यानंतर गॅस फुल करा आणि फुल गॅसवर शेवटपर्यंत त्याला भाजून घ्या. छानपैकी कुरकुरी होईपर्यंत भाजायची आपल्याला ही पोळी. आणि आता तुम्ही बघू शकता किती छान टम फुगलेली आहे. आता आपल्याला ही पोळी पलटून घ्यायची आहे. छानपैकी अलटून पलटून दोन्ही साईडनं थोडं थोडं करून तूप लावत जायचं आणि पोळीला जोपर्यंत असा कुरकुरा पण येत नाही, छान कलर येत नाही, तोपर्यंत आपल्याला इथे ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर बघा इथे मी ही दुसरी पोळीसुद्धा बनवून दाखवलेली आहे, कारण तुम्हाला व्यवस्थित कळावी आणि तुम्ही जे बनवत आहेत रेसिपी ती तुमची रेसिपी परफेक्ट बनणार आणि अजिबात बिघडणार नाही, त्याची काळजी मी घेतलेली आहे. तर इथे मी दुसरी पोळीसुद्धा बनवून घेतली आहे. अशाच आपण एक एक करून सगळ्या पोळ्या इथे बनवून घेणार आहोत. ही पण पोळी इथे बनवून तयार झालेली आहे बघा, मस्त कलर आलेला आहे. ही पण पोळी छान तयार झालेली आहे भाजून आणि कलर पण छान आला आहे. तर ही पोळी पण मी सेपरेट करून घेतलेली आहे. बघा ही शेवटची पोळीसुद्धा करून घेतली आहे. भरपूर सारा सारण पण उरला आहे आणि आता मी इथे अर्ध्याच पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर बघा आपली इथे ही पोळी पण बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा ही पोळीसुद्धा बनवून तयार झाली आहे. मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते. सारण पूर्ण कोणत्यापर्यंत गेलेला आहे, अजिबात असं झालेलं नाही आहे की बाजूनी कोरडी राहिलेली आहे पोळी आणि मध्ये सेंटरमध्येच आपलं सारण राहिलं असं नाही आहे. शेवटपर्यंत कोणत्यापर्यंत छान सारण भरला गेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.